तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा किट्टू खरात युट्यूब चॅनलला.
दिसावे तुमच्या त्याचे नाही जुलै खरं.
बर, Junior Kharat YouTube Channel.
Junior Kharate.
चल
चल आता किट्टू दादा तू पण बोल, नमस्कार मंडळी बोल.
नमस्कार मधली स्वागत आहे तुमच्या चित्तू खरं लेतो चॅनल ओल. एक गोष्ट सांगले, ते तो मुलगा होता, त्याचं नाव होतं रोनाल्डो.
आज
अजून ते आई बाबा त्याला प्याले करे ना, तो ड्रॉइंग बनवत होता. अजून ते आई बाबा ते त्याला टॉय घेऊन असंच होते. अजून तो झोपला होता. अजून तो पण मला काही कोकण सगळं दिसत होता. अरे असे तारे लागत होते असे.
समजलं का तुम्हाला? जर नसेल समजलं तर पुढं ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, थोड्याच वेळात समजत ते काय आहे काय नाही.
आणि जर ते पण नसेल समजलं व्हिडिओ व्हिडिओ बघा आणि समजून घ्या, कारण काही
अजून ते त्या टेबलवर त्या बाळाचं दूध ठेवलं होतं बॉटलमध्ये. ते त्याला पुन्हा पिऊन दिलं. त्याच्या बापाला अजून ते त्याला धक्का मारून दिला.
अरे स्पष्ट बोल किट्टू, स्पष्ट बोल.
अरे पिल्लू काहीच कळत नाही ते.
आता तू ब्लॉग सुरू कर.
गायच्या कालच्या लोकमध्ये एवढे कमाटा अरे ते
काय कमेंट आले होते?
त्या चित्र आणले का कोणी कोणी लिस्ट केले ते त्यांना thank you.
Thank you कोणाला?
मग आपल्या गाईतला पप्पा
हा का, चल ठीक आहे, thank you बोलला किट्टू दादा. आता असं हात जोडून thank you बोलतात किट्टू पण.
thank you.
Thank you.
कशासाठी thank you पण? तुला कमेंट केला त्याच्यामुळं?
हा सॉरी, बर्थडे लिस्ट केला मला.
अरे अरे बाप रे, बर्थडे विश केला रे, अरे बाप त्याला.
तू अरे बाप, बर्थडे विश केलं त्याच्यामुळं पण.
हा सगळ्यांनी ऍडव्हान्स मध्ये त्याला thank you बाबा आपलं
हो जर रोज काय बोलती मम्मी त्याला, काय बोलती काही समजत नाही रे.
सगळ्यांना ना ओ माझं घ्या झालं पण बरं एकदा बोलते किट्टू दादा तू मी शेम शेम आहे ना रे बाप्पा बोलायला.
हा बोल, हा बोल.
किट्टू दादाला मम्मीच्या ब्लॉग मध्ये ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोलले त्याला, सेलिब्रेशन काय बोलले ते, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा ते किट्टूला विश केलं होतं, तर किट्टू त्याच्यामुळे तुम्हाला thank you बोलतोय आता. बोल रे पिल्लू.
हा त्याच्यामुळे बोलला का?
Thank you.
आता ह्या ब्लॉगला सगळेजण कमेंट करा किट्टूला हॅपी बर्थडे म्हणून, कारण की किट्टूचा बर्थडे येतोय ना.
हा बर्थडे येतो लोक.
चल मग हॅपी बर्थडे टू you बोलून दाखव चल सगळ्यांना.
Happy birthday to you.
गाणं गाणं.
Happy birthday to you.
Happy birthday.
Birthday to you. Ball ball.
दिन ये आए,
दिन आए,
बाल बाल दिल ये गाए,
बाल बाल दिन ये गाय,
तुम जियो हजारों साल,
तुम जी हजारे साल,
साल के दिन हो 50,000,
साल के दिन 50,000,
50,000 सब सब करो हमारे को.
सब सब करो.
हा.
माझ्या जमाने बोलतो.
किट्टू दादा, तुला तू आज नाही का आमच्या किट्टूला नाही का स्वप्न पडलं होतं. आता किट्टू दादा त्याचं स्वप्नात काय काय झालं होतं ते पूर्ण सांगणार आहे. सांग रे किट्टू दादा, काय झालं होतं?
एक सायंटिस्ट होता अजून ते सायंटिस्ट गणपती बाप्पा भेटला. अजून मी आपल्या हवामध्ये उलट होते. एक अंकल होते सोबत भेटले, त्यांना भेटलं, तुमच्या घरचं नाव काय?
थांब थांब थांब, स्टॉप. सॉरी हा, तू डिस्टर्ब केल्याबद्दल किट्टू तुला. पण नाही का तू स्पष्ट बोला हा किट्टू दादा, स्पष्ट हा बोल आता.
जड्डी बोल गए भाई, कल सुबह पल्ला निकाल रहा है.
<laughs> म्हणजे तू मेम्स पण दिलं टाकून. चल बोल, चल आता काय काय स्वप्न पडलं होतं स्पष्ट बोला हा.
पप्पा एक सायंटिस्ट होता, एक गणपती बाप्पा भेटले.
हा.
अजून मी आपल्या हवामध्ये उलाट होता.
हा.
आणि कांगले होते, त्यांना सांगलं तर तुमच्या घरचं नाव काय होतं? त्यांच्या तोंड काय याला दिसत होता.
कोणा सायंटिस्टचं का का दुसऱ्या माणसाचं?
नाही, माणसाचा.
माणसाचं अलग कसं होतं?
अरे कमते पोपट होता, पोपट.
पोपट सारखं होतं.
हं.
मग तू
मला कालच्या लोकमध्ये माझा पोपटच झाला.
कसं काय?
कालच्या लोकमध्ये मी उलटा बोलला म्हणून पोपट झाला माझ्या.
कोणाला उलटा बोलला तू?
गाईतला.
काय उलटा बोलला होता तू?
गाईच.
हा, काय उलटा बोलला होता?
गाईच, नुसते गाईच गाईचच बोलत होता. खूप मोठा पोपट झाला माझ्या गाईत मध्ये. हे नाही होशी.
हा का? आणि दुसरं स्वप्न काय पडलं होतं किट्टू दादा, तू सकाळी मला सांगितलं होतं ते?
अय, पाऊस आलाय मम्मी, पाऊस आलाय.
पाऊस आला?
ते बाल्कनी मधले कपडे काढा, मी इकडे काढते.
बापरे, कपडे काढा, कपडे. <laughs> पाऊस आला किट्टू.
किती तर पाऊस आलाय पिल्लू,
अबे.
पाऊस आलाय बाप.
आ, गेले गेले छू. तर काय स्टोरी होती किट्टू दादा?
डोलर तू घर सोडून त्याच्या आई बाबा ते प्यायला गेलं होते ना, म्हणून तो टॉईंग बनत होता.
टोटा टोटा टोटा.
त्या चिल्लत होता बच्चे, त्याची आई त्याला झोपू घालत होते. तो का केचडी का कापून ते दिलं फोटो. तर
स्पष्ट बोला आता, स्पष्ट.
पप्पा
हा पप्पा अजून
पप्पा नाही, पप्पा बोलतोय.
<laughs> पप्पा बोलतो.
ती स्टोरी अशी होती माहितीये का, किट्टू दादाची स्टोरी अशी होती, सांगू मी त्यांना काही तुम्हाला काही समजलं नसेल तर मला समजते नाही का.
ये समस्या है रे.
आपला किट्टू आहे का दुसरा किट्टू आहे बघू दे मला पहिले. सॉरी बोल किट्टू.
ABCDEFGHI910W910.
अरे हे तो आपलाच किट्टू दिसतोय, मला वाटलं डुप्लिकेट आहे. पण सॉरी बोलून दाखव एकदा.
2 3 4 6 7 8 9 10.
ABCD
असं बोल, सॉरी मम्मा.
थांब,
2 3 4 6 7 8 9 10.
नाही नाही ABCD बोलून दाखव. आमच्या किट्टूला पूर्ण ABCD येते.
A B C D E B
S G H
F G
A थांब ना ग तू, तू कशाला पूर्ण ABCD येते आमच्या किट्टूला.
येते त्याला सगळं.
फटाफट बोलून दाखव, चल फटाफट बोलून दाखव.
A B C D E F G H I N 10 W X 9 10.
हे आपलाच किट्टू आहे म्हणजे.
एकटा असं लय भारी ABCD बोलतो ते, LMNOQ PQDS सगळं बोलतो मग.
आता पण येते सगळं बोलतो. आणि चल बोल रे परत परत बोल एकदा परत.
A B
नाही पटापट बोल,
A B C D E F G A A तरी झालं.
पटापट बोलू दाखव ना. हे काय एवढं हळूहळू.
A
बरोबर, सॉरी सॉरी बोला सांगा पहिले.
सॉरी बोल रे किट्टू.
सॉरी
हा बघितलं, ह्यो आपलाच किट्टू आहे.
सॉरी मम्मा बोल.
सॉरी मम्मा, सॉरी बाप्पा, सॉरी बाबा आणि सॉरी.
नकोले किटली.
अरे फक्त मलाच बोलायचंय सॉरी, बाकी कोणाला नाही बोलायचंय.
आणि असं बोलायचं नाही परत.
अहो तुम्हाला सेंड नाही केलं त्याच्यामुळे तुम्हाला तसं बोललं तुम्हाला.
हा का, आपलाच किट्टू.
आणि सांगायचं लागलं बापा इकडे ये पटकन माझ्या मान चल.
मांडीवर बस जा,
माझ्या झोपायचं
झोप.
तर ना एक व्हिडिओ आला, मी चपात्या लाटत होते, ते म्हणतो मम्मा युगल सोडून जातोय, मम्मा युगल सोडून. मी काय चाललंय किट्टू तुझं? थांब ना थोडं, थोडंसंच राहिलं दोन चपात्या.
ते रोला त्याच्या आई बाबा प्यार नाही करत आहे म्हणून त्याच्या फोटो घालून दिले ते फोटोला बॅगमध्ये ठेवून येतात सर्व.
काय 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 झालं होतं?
सांगले ना
आता कोणाचा आई बाबा प्यार नव्हते करत?
रोनाल्डो
रोनाल्डोचे? हा,
अजून त्याला प्यार नाही केलं होते, मग त्याला बाहेर प्यार करत होते.
ते व्हिडिओ पाहून बघा एकदा, ते व्हिडिओ पाहून असं तुम्हाला रडूच दिसत माहिती का?
त्याच्या भाईला प्यार करत होते, त्याला प्यार नव्हते करत.
मी रडते किट्टी आणि मीच होते एकटी घरी आज.
हा काय व्हिडिओ
त्याला कसं समजतंय काय माहित, पण ते म्हणजे ते व्हिडिओ पाहून बघा एकदा काही म्हणजे आपल्या तिघासारखी स्टोरी त्याच्यामध्ये
पण काय होतं स्टोरी सांग. हा काय होती स्टोरी?
ते या मोबाईलमध्ये
मी सेंड केलेली आहे.
हा मग किट्टू किट्टू पाहत होता का तो?
आम्हीच पाहत होता पॅपीट मलत मलत
तुला आवडली का ती व्हिडिओ?
नाही.
आणि मी त्याला मोबाईल देत नाही, ते किती का रड रड तरी चालतं, पण आज ना ते परेशान केलं असतं त्याला, त्याच्यामुळे मी त्याला मोबाईलच दिला नाही. आणि थोडासा कच दिला त्याला, मी तर तोपर्यंत स्वयंपाक तर होईल, कारण भूक सगळं लागली असते ना.
ते गिफ्ट दिला होता, गिफ्ट देतो मी मोबाईल.
<laughs>
सांगू नको का स्टोरी? किती वेळा सांगू नको मी तुला स्टोरी
<laughs> सांग सांग.
सांगू?
चुप झाला होता त्याचा.
हा चल चुप, आता हसू नको हा. तोंडावर बोट ठेव, हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट. तो हसतोय किट्टू आतमधून.
कुठे आवाज आहे?
तो काय हसतोय ना?
या बा त्या व्हिडिओ मध्ये नाही का एक मुलगा असतोय मोठावाला आणि
त्याचं नाव असतं रोनाल्डो.
हा लोनाल्डो असतो का काय असतो काय माहित.
हा, रोनाल्डो नाव असतो.
आणि त्याची मम्मी, त्याच्या मम्मीला एक बाळ होतंय छोटंवालं आणि त्या असं बाहेरूनच स्कूलमधून आलेला असतोय तो बॅग घेऊन आणि ते इतकी भूक लागलेली असं करतोय, मला खूप भूक लागलेली असं बोलतोय.
हम्म.
इंग्लिशमध्ये होतं ते, एक्सप्लेन नाही करू शकत मी, असं बोलतोय. आणि मग ते त्याच्या मम्मीकडे जाते, मला खूप भूक लागली. तिची मम्मी ना त्या छोट्या बाळाला दूध पाजत असती.
हम्म.
तिचे पप्पा तिथं बॉटल ठेवलेली असती बरं एक दुधाची, तिला त्याचे पप्पा हे धक्का मारतात, ही बाळासाठी तुझ्यासाठी नाहीये.
हम्म. हम्म.
ती पण बॉटल घेतात. मग ती त्याची मम्मी पाशी जातोय बरं.
हम्म.
त्याची मम्मी त्याच्या लहान भावाला दूध पाजत असते, छोट्या छोट्या बाळाला.
अरे
हम्म.
हे बाबा चालेल त्याचे टॉल घेऊन
तर मग तो बोलतो त्याच्या, हा मी सांगू का, त्याच्या मम्मीला तो बोलतोय मम्मी मला लय भूक लागलेली, काहीतरी दी खायला.
हम्म.
पण ती ना दूध पाजत असती तर ती म्हणती जाय नंतर देईन तुला मी. मग तो असा साईडला येतोय आणि त्याची मम्मी पप्पा ते छोट्या बाळालाच जास्त जीव लावत असते. ते छोटा आहे ना, त्याला जीव लावणारच आहे.
हम्म.
मग असं जीव लावत असते बरं. आणि तो साईडला येतो, ते मोठं वालं, तो जो मोठा असतो ना ते मुलगा, ते साईडला येतोय असा बसतोय. आणि मग इतका सॅड होतोय तो असं बघून की हे हॅपी आहे. आणि त्याने ती ड्रॉइंग काढलेली असते ना त्याची, तर एक जण ते स्वतः असं कट करतोय आणि त्याच्या बॅगमध्ये टाकतोय आणि बॅग घेऊन बाहेर जातोय, म्हणजे कायमच
हम्म. घर सोडून.
सोडून जातो.
घर सोडून जातोय.
अरे किट्टू,
त्याच्यामधून त्याला काय भेटलं काय माहित, पण मी लय रडले.
अजून
त्याच्या मी आलं की दादा मी तुला अशी कधीच करणार नाही, कधीच करणार नाही.
ह्यो लय हुशार आहे, याला सगळं समजता.
मग म्हणे मला म्हणे मम्मा मला जीव लावशील ना तू, असं बोलला लागलं. मी म्हणलं मी ना पिल्ल्याला लय जीव लावणी मला किती दादाला आपल्या पिल्ल्याला असं नाही करणार कधीच
हा रे किट्टू,
मी काय कधीच सोडून नाही जाईल.
नाही ना पिल्ल्याला, कधीच नाही जायचे घर सोडून, कधी जायचं नाही, किती पण राग आला घर सोडून जायचं नाही.
अजून पेपर आई बापाची ड्रॉइंग बनवलं, अजून काय केचीने कापून पण नाही देत.
पण त्याच्यामध्ये त्याला काय समजलं काय माहित, त्याला त्या लहान बाळाला जास्त जीव लावत चालू आहे आणि मला नाही, मी इतकं खायला मागतो तरी कोणीच बघत नाही माझ्याकडून. काय समजलं, मम्मा हे बघ हे घर सोडून चाललाय, मम्मा हे बघ घर सोडून चाललाय, असं चाललं होतं.
हा
हा मग किती वेळ लगेच तरी आलं, मी तर घेऊन बसले ते मग एका साईडला.
चल तो व्हिडिओ आपण पुढे ऍड करू. किट्टू दादाचा फेवरेट व्हिडिओ आहे ना.
फेवरेट नाही लोरट टू वाईट त्याचं नाव.
काय समजलं नाही पिल्ल्याला, गोड पिल्ल्याला, या साखर पिल्ल्याला.
चला
पप्पा तर गाईज मी आपली खुर्ची आणली माझी लोणारी आहे बघा.
बोल. हे बघा,
तुम्हाला डिझाईन दाखवतो मागच्या.
हा
हे बघा यांचं तोंड.
Happy birthday to you ji,
ह्याच खुर्चीवर बसून किट्टू दादा केक कापणार आहे, है ना किट्टू दादा?
happy birthday to you ji,
cake शेक है तो फिर बुलाओ जी,
ऐसे तुम बुड्ढे हो जाओगे तो काय तो
होते रहोगे.
काय पुढं
किटली, तू मला बर्थडेला गिफ्ट काय देणार आहे?
पिझ्झा, बर्गर, आयफोन, थाल.
थार मला देशील?
हा
तुझ्याकडे आहे पैसे एवढे?
हा आहे ना, छोट आहे मोबाईल मध्ये आपण आईच्या.
कुठे आहे? <laughs>
मी काय आईचं काम करत करत पैसे कमवतो.
काय काम करतो तू?
अजून गेम खेळत खेळत पैसे कमवतो.
गेम खेळत खेळत?
बापरे, कोणता गेम आहे तुझा?
बापरे.
हा
पॅनोला.
कोणता?
पॅनोला.
पॅनो वाजवता येतो तुला?
पॅनो
पॅनो?
हा लागत ते तर काय झालं.
लॉजत येत नाही, वाजवता येतोय.
किट्टू दादा तलवार बोल रे, तलवार तलवार तलवार.
टवाल. टवाल.
किट्टू दादा इतका छान दिसतोय चेअरवर, काय सांगावं. येलो कलर आणि ब्ल्यू कलर तुझ्या अंगावर आणि तू व्हाईट कलर, इतका छान दिसतोय, इतकं भारी स्माइल देते माझं पिल्लू, लाजतोय, रुसतोय, गोड गोड साखर.
तू साखर आहे किट्टू दादा?
साखर आहे का पेढा आहे तू?
मागे डिझाईन दाखवतो तुम्हाला बघा.
तो थांब, याचं प्रमोशन करतोय ते आपल्या याचं खुर्चीचं. हा मागची डिझाईन थोडी चांगली नाही मला वाटतंय.
असं वाटतं तुटून जाईल लवकर आहे, पण एकदम पॅक वाला आहे. हे बघ.